त्रैलोक्य बौद्ध महासंघाच्या वतीनंच तुम्ही काय घेतलं म्हणून आम्ही आलो नाही. अरे बौद्ध होते याचं तर भान ठेवा. दोघे गावाच्या बाहेर, दोघे मोठंच बोलतात, दोघे मोठ्याच खात्यात, पण तंग आहे. हे तंग पण ही दरी मिटवायची असेल तर बुद्धाशिवाय पर्याय नाही. इलेक्शनच्या काळात ही सगळी पडझड होते. आज महाराष्ट्रामध्ये पूर्वाश्रमीचे महाराष्ट्राचे बौद्ध यांना सुद्धा एक खासदारकीची जागा सोडलेली नाही आणि मांगाचा तर पत्ताच नाही. भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar, सत्यशोधक अण्णाभाऊ साठे या विचारांना मी पहिल्यांदा वंदन करतो. या धम्मदीक्षेला उपस्थित असलेले आदरणीय भंतेगण, आंबेडकरी आडनावाला गालबोट लागणार नाही अशा पद्धतीचं वर्तन करणारे आणि धम्माचं काम करणारे आमचे राजरत्न आंबेडकर, या चळवळीचे प्रणेते जी एस कांबळे दादा, आज ज्यांच्या स्मरणार्थ हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे ते स्मृतिशेष पिराजी कांबळे, त्यांचे सर्व कुटुंबीय, विचारपीठातील सर्वच प्रतिष्ठित व्यक्ती आणि माझ्या जमलेले बंधू आणि भगिनींनो, खरं तर नरसिंगे सरांना मी विषय का बोललो असा की आज राजरत्न आंबेडकरांच्या समोर काही गोष्टी आम्हाला खुल्या कराव्या लागतील. की मी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला गौतम बुद्धाचा धम्म स्वीकारला. मी kolhapur जिल्ह्यातील आळतेगावचा मांगाचा पोरगा आणि त्रैलोक्य बौद्ध महासंघाचे एक भंते आमच्याकडे आले होते आणि ते कुठेही जायचे नाही, मातंग समाजामध्येच येऊन बसायचे आणि धम्म सांगायचे. आणि त्याच्यामुळे आम्ही एवढे प्रेरित झालो, जवळजवळ बाराशे ते तेराशे पश्चिम महाराष्ट्रातल्या आमच्या तरुण आमच्यासारख्या पोरांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला गौतम बुद्धाचा धम्म स्वीकारला. मी मोठा पेंडॉल टाकला होता. माझी अपेक्षा अशी होती की मातंग बौद्ध होतोय म्हटल्यानंतर पूर्वाश्रमीचे जे बौद्ध आहेत, बाबासाहेबांच्या सोबतही धर्मांतर केलं, ते लाखोच्या संख्येने येतील अशी अपेक्षा होती. जवळजवळ मी वीस ते पंचवीस हजाराचं जेवण केलं होतं लोकांचं, पण लोकच आली नाहीत. जे बौद्ध म्हणणारे आलेच नाहीत. नंतर मला माझं असं वाटलं, माझं काय चुकलंय का की जे बौद्ध म्हणतात आणि बाबासाहेबांचं स्वप्न आहे की आज ना उद्या हा देश मला बौद्ध करायचा आहे, त्याच्यामध्ये आपला खारीचा वाटा असावा म्हणून आम्ही धर्मांतराचा प्रोग्राम घेतला. सिलोनमध्ये बौद्ध भिक्खू आले होते सिलोनमधून, पण आमच्या बुडा शेजारचा जो बौद्ध आहे तो आमच्या प्रोग्रामला आला नाही. नंतर मला कळालं की ह्याच्यात पण गट आहेत, ते आम्हाला काय माहीत.
आमच्या डोक्यात बुद्ध फक्त आणि बुद्ध धम्म स्वीकारला. त्रैलोक्य बौद्ध महासंघाच्या वतीनंच तुम्ही काय घेतलं म्हणून आम्ही आलो नाही. अरे बौद्ध होते याचं तर भान ठेवा. आम्ही बौद्ध होतो याचं स्वागत करता आलं पाहिजे ना. मग कुणाच्या वतीनं का असाना? डी एस नरसिंगेची संस्था असेल, त्रैलोक्य बौद्ध महासंघ असेल किंवा तुमचा महासंघ असेल, कोणाच्या वतीने तर पाटात पाणी येते का नाही त्याचं तर भान असू दे. हा जो एक भाग आहे त्याला आपणाला छेद द्यावा लागेल. पूर्वाश्रमीचे महाराणी आत्ताच्या बौद्धांना सांगतो, लवकर गाडीत बसा, ही बुद्धाची गाडी सुसाट सुटलेली आहे. हा, पुन्हा म्हणायला नको हे आमच्या पुढे गेली. हा जो बौद्ध धर्माचा सोहळा आहे, धर्म दीक्षेचा सोहळा आहे, हे कुणाच्या सांगण्यावरून कुणाला खुश करण्यासाठी नाही. मी जो मातंग समाजामध्ये जन्माला आलो तिथं दुखणं काय असतं हे आम्हाला माहीत आहे. तिथं आम्हाला कुठलंही स्वातंत्र्य नाही, बोलण्याचं स्वातंत्र्य नाही, मतं मांडण्याचं स्वातंत्र्य नाही, कसलं स्वातंत्र्य नाही. त्यांनी सांगायचं ना आम्ही ऐकायचं. ह्याच्या पलीकडं आम्हाला काही शिकवलं नाही हिंदू धर्मानं. त्याचा कंटाळा आलाय आम्हाला. तिथं राहणं म्हणजे गुलाम राहणं आहे, गुलाम. मी एक माझ्या भाषणात सांगतो, मला पोरगं होतंय, त्या पोराचं नाव ठेवायचा अधिकार मला तिथे दिलेला नाही. पोरगं झालं की बामणाकडे जायचं, पोरगं झाले नाव काय ठेवा, बामणाचं पोरगं का तुझं? एवढा कंटाळा आलाय साहेब आम्हाला. म्हणून इकडे या भागामध्ये दगडू आहे, किरो आहे, कचरो आहे, नाव आहेत का नाही मराठवाड्यामध्ये, ते तिकडून पार्सल आहे सगळं. ह्याचा आम्हाला कंटाळा आलाय. मी लहान होतो मी लहान होतो आणि माझा सूर्यासिस मला आहे, त्वचा रोग आहे, बरा झालाय तो, पण मला दवाखान्यात नेलं पाहिजे ना. आमच्या आई उठायची ती यल्लमालाच न्यायची मला, सौंदती म्हणून भाग आहे यल्लमाचा तिकडे बाहेर, आणि आम्हाला लिंब नेसवायची आणि लिंबाचा पाला आणि हळद सगळ्या अंगाला पासायची. पण माझं काय ते दुखणं बरं झालं नाही. मी आईला म्हणायचो, मिरज सांगलीला लई दवाखान्यात तिथं नाही की, नाही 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 नाही, काय तर आईनं केल्यामुळेच तुला झालंय असं. ही जी एक मानसिकता आमची आहे मातंग समाजाची, दैववादी, त्याचा आम्हाला कंटाळा आला. कारण आमचा सगळा खर्च तिकडे चाललाय. अमावस्या आली, पौर्णिमा आली, नारळ आणा, उदकाडे आणा, पूजा, लगेच दसरा आली, दिवाळी आली, भोम आली, पुणीव आली, लगेच दुसरं सण आलं, पैसे संपले की शिमगा बोंबला. या अशा चक्रामध्ये माझा matang Samaj अडकलाय.
डोकं वर काढायला उसंत नाही आम्हाला. खर्चाचं सगळं देव दिलात आम्हाला. आयवाळे सर बरोबर नाही? खर्चाचं देव आहे सगळं. जरी गोडा सण असला की दुसऱ्या दिवशी खारं लागतेच. त्याच्यामुळे माझ्या समाजाच्या घरामध्ये पैसा शिल्लक राहणं झालाय आणि पैसा शिल्लक नसल्यामुळे तो शिक्षणावर खर्च होईना झालाय आणि शिक्षणावर खर्च न झाल्यामुळे आमच्या घरामध्ये साहेबाय तयार होईना झालाय. D I G, D S P, collector. महाराष्ट्रामध्ये एक मांगाचा कलेक्टर नाही अजून, आहे का? मांगाचा एक कलेक्टर नाही, कसा होईल कलेक्टर? मी पूर्वाश्रमीच्या महाराणा अजून सुद्धा सांगतोय, बाहेर पडा, बुद्ध व्हा. कारण का मला जाईल तिथं तो समाज पुन्हा रिवर्स होत्याला दिसायला लागलाय, तो समाज सुद्धा रिवर्स होत्याला दिसायला लागलाय. ही आम्हाला भीती वाटायला लागल्या. ज्याला आपण आदर्श मानून धर्मांतर करतो, बुद्ध धम्म स्वीकारतो, तो समाज जर रिवर्स होऊ लागला तर बाकीच्या समाजानं धम्म कसा स्वीकारायचा? म्हणून बाबासाहेबांना प्रश्न विचारला होता पत्रकारांनी, मिस्टर आंबेडकर, प्रत्येक धर्माचा माणूस त्याच्या पोशाखावरून ओळखतोय, कुठल्याही धर्माचा माणूस पोशाखावरून ओळखतोय, बुद्ध कसा ओळखायचा? बाबासाहेब म्हटले बुद्ध वर्तनातून ओळखायचा. आपलं वर्तन हे बुद्धाचं असलं पाहिजे, धम्माचं असलं पाहिजे. त्रिशरण घ्या, पंचशील घ्या, अष्टांग घ्या, दहा पारमिता घ्या, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय हे विचार आपल्या वर्तनात विकसित झाले पाहिजेत. तृष्णेमध्येच दुःख आहे याची जाणीव आपणाला झाली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून तो धम्म विकसित करणं त्याला बुद्ध म्हणतात. कोण तर म्हटलं बुद्ध होणं म्हणजे धर्म ते देव नाकारणं असं नाही, बुद्ध होणं म्हणजे माणूस होणं. बुद्ध होणं म्हणजे काय? माणूस होणं. आपण माणूस होतो का? आपण माणूस नव्हतो. मांग, म्हाळ, ढोर, चांभार, साळी, माळी, तेली, तांबळी, कुष्टी, न्हावी, धनगर, सुतार, लव्हार, कुंभार ह्या दिलेल्या शिव्या शिव्या. कुणाचा तू? मांगाचा. कुणाचा तू? म्हाराचा. अरे बापाचं तर नाव सांग की. आणि ही जी जात आहे ती जात गुलामीमध्ये मशगूल बनवते. जात आम्हाला स्वातंत्र्य देत नाही. हिंदू धर्मामधली दोन जाती कधी एक होणार नाहीत, बाबासाहेब म्हटलेले. हिंदू धर्मातल्या दोन जाती कधी एक होणार नाहीत हे लक्षात घ्या. मांग म्हार राहिला तर तुम्ही दोघं कधी एक होणार नाहीत, कारण का त्याच्यात मेका मारल्यात त्या धर्मानं. दिसला मांग फिटला पांग, मांग फुगलाच. आणि म्हार आडवं गेला की गाडी रुतलीच. म्हाराला शुभ मानलं, मांगाला महा मांगाला शुभ मानलं आणि म्हाराला अशुभ मानलं, त्याच्यात मांग म्हार अडकलाय. काय मांगा म्हाराचा वाद आहे हो? का बुद्ध होत नाही दोघे पण? काय वाद आहे मांगा म्हारांचा? दोघे गावाच्या बाहेर.
दोघे मोठंच बोलतात, दोघे मोठ्याच खात्यात, पण तंग आहे. हे तंग पण ही दरी मिटवायची असेल तर बुद्धाशिवाय पर्याय नाही, बुद्ध व्हावं लागेल. राजरत्न आंबेडकर साहेब, मी चौऱ्याऐंशीला बुद्ध झालो, एक्क्याण्णव पर्यंत माझं लगीन होईना. मांग पण पोरगी देणार, मार पण पोरगी देणार. मांग म्हणायचं हे मार झालंय, मार म्हणायचे मुळचंच मांगाचं आहे. कधी जाणार डोक्यातलं हे विष? कधी जाणार? जायला पाहिजे ना. बाबासाहेब म्हटले मला मुलगी असते तर ती मांगाला दिली असती, म्हटले की नाही बाबासाहेब? आणि इथं मांग नकार. हे माझ्या वाट्याला आलं ते माझ्या मुलाच्या पण वाट्याला आले. मी नुसता बौद्ध नाही, मी कागदावरला बौद्ध आहे, कागदावर बौद्ध आहे मी. पण जात एवढी फिट्ट बसल्या लोकांच्या. माझा मुलगा बारावी सायन्सला कास्ट व्हॅलिडिटी करायला गेलो, दाखल केलं कागदपत्र, पुण्याहून मला पत्र आलं, त्रुटी आहे निघून या, दुरुस्ती करायची आहे. मी गेलो, काय दुरुस्ती करायची? अहो म्हटले सगळी कागद मांगाची आहेत, नंबर महाराचा टाकलाय म्हटले तुम्ही, आणि मागताय तुम्ही बौद्ध. मी म्हटलं चूक कोणाची आहे? त्या प्रांत ह्याची चौक आहे म्हटले, तहसीलदार प्रांताची चूक आहे. मी ते प्रांताकडे गेलो, बौद्ध समाजाचा प्रांत. अहो म्हटलं ही चूक का केली तुम्ही? तो म्हटलं काय झालंय? मी म्हटलं बौद्ध सर्टिफिकेट मागतोय ना, मग दिलंय की, पण नंबर का चुकीचा टाकलाय? तो म्हटला माझ्या स्वप्नासुद्धा नाही मांग कागदावर बौद्ध होईल, म्हणून मी महाराज म्हणून तुम्हाला नंबर दिलेला आहे. जात फिट्ट बसल्या तुमच्या, काढायला पाहिजे जात. हे सगळं वाटोळं तुमचं आत्तापर्यंत जातीने केलंय, हिंदू धर्माने केलंय. हे तुमचं चालणं, बोलणं, खाणं पिणं, वागणं, स्त्रीचे कपडे घालणं, हॉलमध्ये येणं, मी प्राध्यापक होणं, राजरत्न आंबेडकरने सूट बूट कोट घालणं हे हिंदू धर्माची देण नाही. ही सगळी देण असेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. ह्याचं भान तुम्हाला असलं पाहिजे. आणि मग बाबासाहेबांनी सांगितले ना, नाकारा हिंदू धर्म, नाकारला पाहिजे ना. तो प्रांत मला म्हटला, साहेब कशाला बुद्ध व्हायलाय? मी म्हटलं का गा, केंद्रात बुद्धाला सवलत नाही. हे म्हटलं धोगप लोंबते काय विचारायचं नाही म्हटलं.
लोमते काय विचार, तुला बसवलंय कशाला, तुला बसवलंय कशाला म्हटलं, मी मागतोय ते दे ना, तिची कागदपत्र मी पूर्ण करतो ना. म्हणजे केंद्रात आपणाला सवलती नाही म्हणून आपली काय माणसं म्हणतात की बुद्ध होऊ नका, हे चुकीचं आहे माझ्या मते. सगळे बौद्ध व्हा, सवलतीची गरज नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी बाबासाहेबांनी राजकारणाची पत्रकार परिषद घेतली आहे, लक्षात घ्या. कारण माहीत होतं बाबासाहेबांना ह्या देशातले साळी माळी तेली तांबडी खुष्टी न्हावी धनगर सुतार लवार कुंभार मांग महार ढोर चांभार घिसाटी गोसावी कैकाडी पासापारती Maratha Kunbi Maratha S C S T O B C यांना सगळ्यांनाच बामणांनी लाटलंय, त्रास दिलाय, दिलाय का नाही? एक दिवस त्या त्रासाला ते कंटाळतील आणि माणूस होण्याचा मार्ग कोणता हे शोधतील, त्यावेळेस त्यांना बुद्ध धम्माचा मार्ग सापडेल. आणि पंच्याऐंशी टक्के समाज बुद्ध झाला, कल्पना करा, पंच्याऐंशी टक्के समाज बुद्ध झाला तर बाबासाहेबांनी इकडे तुम्हाला मताचा अधिकार दिलाय, इलेक्शन लढवण्याचा अधिकार दिलाय, हे लक्षात घ्या. पंच्याऐंशी टक्के माणसं बौद्ध झाली तर सत्ता कुणाची येईल? सत्ता कुणाची येईल? बुद्धाची सत्ता येईल. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, राजकारण आणि धम्मकारण हे समांतर चाललं पाहिजे. आपण महाराष्ट्रात देशात अपयशी का झालोय? धम्माच्या स्टेजवर राजकारणाचा माणूस बोलवायचा नाही आणि राजकारणी माणसं धम्माचा माणूस बोलवत नाही. इलेक्शनच्या काळात ही सगळी पडझड होते. आज महाराष्ट्रामध्ये पूर्वाश्रमीचे मराठाचे बौद्ध यांना सुद्धा एक खासदारकीची जागा सोडलेली नाही आणि मांगाचा तर पत्ताच नाही. दोन्ही जातींना कुठल्याच पक्षानं खासदारकीची जागा दिल्या का? ह्याचं कारण आमच्यातली फूट आहे, आम्ही विभागून आहे. त्यांना माहीत असते ह्या जाती फुटीची संकल्पना आहे. आणि जर ह्यांना दिलं, ते जर मोठे झाले तर आमचं काय होणार, ह्या भीतीपोटी ते आपणाला देऊ शकत नाही. म्हणून पंच्याऐंशी टक्के समाज बौद्ध करायचा आहे मित्रांनो. आणि करायचं असेल तर अष्टांगामध्ये सांगितलंय सम्यक वाचा, बोलताना सुद्धा व्यवस्थित बोललं पाहिजे. सम्यक वाचा, सम्यक संकल्प, सम्यक आजीविका, सम्यक समाधी, सम्यक व्यायाम, हे सगळी फोड केल्या बुद्धांनी त्याच्यामध्ये. आणि या सगळ्या विचाराचा जर प्रसार प्रचार आपण व्यवस्थित केला, अरे माणूस कोणता असेल, बुद्धाचा विचार कळाला की तो माणूसच होणार आणि बुद्धच होणार, हे शंभर टक्के तुम्हाला सांगतो. अरे क्रूर कर्मा, क्रूर कर्मा अंगुलीमाला झाला का नाही बुद्ध? कसा झाला? विषमतेनं नाही झाला.
नरसिंगे सर म्हटले आमच्यातच आम्हाला लय विरोध आहे, होऊ दे ना, ते अज्ञान आहे त्याचं. आम्हाला आमच्या समाजाविरोध होतो हे आम्ही रागावत नाही साहेब, ते त्यांचं अज्ञान आहे. जशी जशी ती सज्ञान होतील ते आमच्याच बाबासाहेबांनी दिलेल्या बुद्धाच्या मार्गाने येतील ही अपेक्षा असल्यामुळे आम्ही नांगी टाकत नाही. आज हे बौद्ध धर्म स्वीकारला matang Samaj, व्हालार समाज, त्यांना सांगतो कागदाव बौद्ध व्हा सर, ही मोहीम चालू करा, कागदाव बौद्ध. का नरेंद्र मोदी काय म्हणतो, हिंदूंची संख्या जास्त म्हणून हिंदुस्तान, आणि त्याच्यात भरती आमची आहे. हिंदूंची संख्या जास्त म्हणून हिंदुस्तान, त्याच्यात आमची भरती आहे. त्याला जर गळती लावायची असेल तर कागदाव आपण बौद्ध झालं पाहिजे. जर कागदाव बौद्ध झालो तर छिद्र पडलेलं जहाज आहे का नाही, ते आहे का नाही? कधी तर बुडणार आहे का नाही? पण बुडण्यासाठी, छिद्र मोठं करण्यासाठी आपणाला प्रत्येक जातीमध्ये जाऊन धम्म सांगावं लागेल, बाबासाहेबांचा विचार सांगावा लागेल, कळेल अशा भाषेत सांगावं लागेल. मी आमच्या भंतेना सांगतो, आम्ही बौद्ध का झालो? त्रैलोक्य बौद्ध महासंघाचा भंते आमच्या वसाहतीमध्ये येऊन बसायचा, दिल ते खायचा, ते खारच आहे गोडच आहे असं आहे असलं काय म्हणजे वाढल ते माणूस तो खायचा. आणि हे जेवणं झाली की आम्ही समाज मंदिरामध्ये बसायचं आणि मग प्रवचन चालू व्हायचं. तर असं प्रवचन द्यायचा तो की आमच्या अडाणी बायका सुद्धा बुद्ध झाल्या त्या भागामध्ये. अण्णा घाडगे म्हणून अशिक्षित माणूस तो बौद्ध धम्म सांगू लागला. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, बौद्ध धम्म हा माणूस होणारा मार्ग आहे. एकदा तो पटला की तो माणूस माणूसच होतो. आणि म्हणून आजच्या बाबासाहेबांच्या धर्मानंतरचं सुद्धा सांगतो, आपलं मागासपण सिद्ध होण्याचं जर नाम असेल ते मांग म्हार आहे. हे शब्द आपल्या विकासाला अडथळा करणारे शब्द आहेत. आम्ही आडनाव बदलली, कांबळेचं संगमित्र केलं मी. का केलं? कांबळे म्हटल्यावर चेहराच मारायची पुढची गडी. मी जैनांच्या संस्थेमध्ये नोकरीलाच आहे. Sukumar Kamble म्हटले की चेहराच मारायचं ते. हे माझ्या लक्षात आल्यानंतर आम्ही धर्मांतर केलंच केलं, कागदाव बौद्ध झालो, आडनाव पण संघमित्र केलं. आज माझी मुलगी डॉक्टर आहे, मुलगा ॲक्टर आहे, दोघं समाधान आहे. पप्पा लयच भारी केले म्हटले, आम्ही बौद्ध आहे. हा आनंद देणारा प्रसंग आहे माझ्या बांधवांनो. बुद्ध धम्म म्हणजे सुख देणारं तत्वज्ञान आहे. असं सुखाचं तत्वज्ञान आम्ही नाकारत चाललोय आणि काही अंशी पूर्वाश्रमीचे म्हणून आताचे बौद्धाला जबाबदार आहेत असं माझं मत आहे. आपण दखल घेतली पाहिजे.
जात बघू नका, जातीमुळेच बाबासाहेबांना त्रास झाला, झाला का नाही? जातीमुळेच फुलेंना त्रास झालाय, जातीमुळे शिवाजी महाराजांना त्रास झालाय, जातीमुळे संभाजी महाराजांना त्रास झालाय, जातीमुळेच अण्णाभाऊ साठेंना त्रास झालाय, जातीमुळेच फुलेंना त्रास झालाय. लक्षात घ्या. का त्यांना काय एक नाक आणि आम्हाला दोन नाकं होती का? त्यांचं रक्त हिरवं पिवळं आणि आमचं काय असलं काय होतं का? पण जात हा शब्द ह्या सगळ्या महापुरुषांना मारक ठरला आणि मग त्यांनी बंड केलं. जात नाकारून माणूस माणूस कसा होईल याच्यासाठी सगळ्या महापुरुषांनी काम केलं. ते महापुरुष आज आपल्या जातीच्या कोंडाळ्यात अडकत चाललेले आहेत आपल्यामुळे. आणि म्हणून ही कोंडी फोडायची असेल तर आज डी एस नरसिंग त्यांच्या सहकार्याने फार मोठं धाडस केलं मित्रांनो. matang Samaj हा बेडर समाज आहे, धाडसी समाज आहे, क्रूर समाज आहे. डोसक्यात आलं की करतंयच ते. अशा ह्या अंगुलीमालासारख्या समाजाला तुम्ही सुतासारखं स सरळ करून बौद्ध धर्माची दीक्षा देतायत, याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आणि जे बौद्ध समजतात त्यांना माझी एक सूचना आहे, बुद्ध होणं म्हणजे माणूस होणं. दारू पिणारा बुद्ध होऊ शकत नाही, समजून घ्या. दारू पिणारा बुद्ध होऊ शकत नाही, खोटं बोलणारा बुद्ध होऊ शकत नाही, व्यभिचार करणारा बुद्ध होऊ शकत नाही. खोट्यात सुद्धा बुद्धांनी फरक केलाय. बुद्ध एका ठिकाणी म्हटले, सत्य बोला पण असत्य बोलू नका. एकच वाक्यामध्ये दोन वाक्य का टाकली? सत्य बोला पण असत्य बोलू नका. ह्याचं सायन्स असं आहे, एखाद्या माणसाला म्हटलं सकाळपासून तुझ्या काय डोक्यात आलं सरळ सांग, तो सगळं खरं सांगायला आला तर तो वेडा म्हणतात त्याला, त्याला वेडा म्हणतात. एखादी वाईट विचार पण आलेला असतो, तो सांगायचा नाही, आणि ते जर सांगायला तर म्हणता येईल जरा स्क्रू ढिल्ला झालाय. बुद्ध म्हटले सत्य बोला पण असत्य बोलू नका. असं सत्य बोलू नका की सगळं गाव पेटेल, असं असं सत्य बोलू, तिथं टर्न घ्या. हीच सवलत फक्त आणि फक्त बुद्ध धर्मामध्ये आहे. त्याचे एक उदाहरण सांगतो. एक हरणी पळत आली, बौद्ध भिक्खू चालले होते, हरण उजव्या बाजूने पळून गेलं, तवर पारधी समोरून आला. पारधी म्हणाला हरण कुठे गेलंय, आता काय सांगायचं? सत्य बोललं तर हरणाचा जीव जाणार. बुद्ध भिक्खू सुद्धा काय म्हटले, डावीकडे गेला. म्हणून बुद्ध म्हटले सत्य बोला पण असत्य बोलू नका. बदलायची संधी फक्त बुद्धात आहे, इतर कुठल्याही धर्मात बदलायची संधी नाही. धर्मग्रंथ त्याच्यातला शब्द आणि शब्दच खरा माना, त्याला बगल दिली की दंगा, तो त्या धर्माचा नाही. बुद्ध एक असा विचार आहे, बदला, वातावरण बदलतंय तसं बदला. मी एक बौद्ध भिक्खू, आम्ही असं चालत चाललो होतो, तर एक मुनीला पालखीत घेऊन दोन माणसं येत होती. भंतेनं म्हटलं ही काय प्रकार आहे, पालखीनं का चाललात? तर त्यांच्या धर्मात असं आहे, पायानं सुद्धा कृमी कीटक मरतात, जीव हत्या टाळली पाहिजे. आ, म्हटलं दोघांच्या पायाने किती माराल्यात, म्हटलं दोघांच्या पायाने किती माराल्यात. कुठलाही धर्म घ्या, शब्द न शब्द खरा म्हणा. बुद्ध म्हणतोय बदला, वातावरण बदलते, बदला. बदलण्याची संधी फक्त बुद्ध धम्मामध्ये आहे. असा माणूस होण्याचा विचार डी एस नरसिंगे मातंग समाजाला देतात. जी एस कांबळेनं काम केलेलं आहे, त्याची पुढची पिढी डी एस कांबळे आहे, त्याच्यानंतर ही दुस तिसरी पिढी काम करेल. एक दिवस बघाल महाराष्ट्राचा matang Samaj बौद्ध धम्माच्या वाट्यावर येऊन हा महाराष्ट्र नव्हे देश बुद्ध केल्याशिवाय राहणार नाही, हे आश्वासन देतो आणि माझं लांबलेलं भाषण पुरे करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.